Sanej Ayurvedic food supplement and medicine. सर्वोच्च न्यायालयानं पुढील चार महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात असे आदेश दिले. त्यामुळे आता पुढील काही महिन्यांमध्ये महाराष्ट्रातही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचे धामधूम असेल. अशातच वेगवेगळ्या पक्षांनी राजकीय हालचाली सुरू केल्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंनीही बैठकांमधून आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. एकीकडे पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेत असतानाच मंगळवारी राज ठाकरेंच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह निकटवर्तीय मंत्री उदय सामंत पोहोचल्यानं राज ठाकरे महायुतीसोबत येणार अशी चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान राज महायुतीबरोबर जाणार का या चर्चेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिली प्रतिक्रिया नोंदवली आहे. मनसे संदर्भात विशेष मुलाखतीत विचारण्यात आला प्रश्न. जी चोवीस तासनं आयोजित केलेल्या जी चोवीस तास महाराष्ट्र गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीसचं वितरण मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमामध्ये फडणवीस यांची मुलाखत जी चोवीस तासचे कार्यकारी संपादक कमलेश सुतार यांनी घेतली आहे. मुलाखतीदरम्यान फडणवीस यांनी मनसे संदर्भात प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नाला उत्तर देताना फडणवीस यांनी राज ठाकरे महायुतीसोबत येणार का याबद्दल सूचक विधान केलं असून चेंडू राज ठाकरेच्या कोर्टात टाकला आहे. राज ठाकरेंशी आम्ही नेहमी चर्चा करतो. लोकसभेच्या वेळी केली, विधानसभेच्या पूर्वीही केली, महानगरपालिकेच्या आधीही करू. पण त्या चर्चेतून काय निघेल हे सांगता येत नाही. कारण आपल्याला माहीत आहे की राज ठाकरे हे मुक्त विद्यापीठ आहेत, त्यांच्या काही भूमिका आहेत, त्यामुळे त्यातून कोणाला डिग्री मिळेल कोणाला मिळणार नाही हे सांगता येत नाही, असं देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंबद्दल म्हणाले. या विधानावर कमलेश सुतार यांनी मुक्त विद्यापीठ याबद्दल थोडं सविस्तर सांगाल का असा प्रश्न विचारला. या प्रश्नाला उत्तर देताना फडणवीसांनी त्यांना ज्यावेळेस ज्यांच्यासोबत जायचं असतं त्यांच्यासोबत असतात. लोकसभेमध्ये ते आमच्यासोबत होते, विधानसभेत ते आमच्यासोबत होते की नाही हे आम्हाला फक्त माहिती आहे, त्यांना माहीत नाहीये, इतर कोणालाच माहीत नाही. महानगरपालिकेला काय होईल हे नेमकं तेच ठरवतील असं फडणवीस म्हणाले. या पुरस्कार सोहळ्यात जी चोवीस तास महाराष्ट्र गौरव पुरस्कार देऊन शंकर महादेवन यांना सन्मानित करण्यात आलं. शंकर महादेवन यांच्या गाण्याबद्दलही फडणवीस यांनी मुलाखतीमध्ये भाष्य केलंय. शंकरजी यांच्या शिवतांडव स्तोत्र मी आठवड्यात एकदा तरी ऐकतो. जगात त्या ऊर्जेनं कुणी गाऊच शकत नाही. प्रवासात तर मी हे ऐकतोच असं फडणवीस म्हणाले. तसेच सूर निरागसतेमुळे डोळ्यात पाणी येतं असं म्हणत फडणवीसांनी शंकर महादेवन यांच्या गाण्याचं कौतुकच केलंय. Sanej care Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.